नमस्कार मित्रांनो, तर रात्रीचे आत्ता वाजलेले आहेत 11 ते 11:30 वाजलेले आहेत. गावात आहे देवदेव आणि तिथं गाणे चालू आहेत. त्या गाण्याचा थोडाफार तुम्हाला आवाज येत असेल. आणि आमच्याच घरात लाईट नाही, खांबावरूनच काहीतरी झालेला आहे प्रॉब्लेम, त्याच्यामुळं काही विषय नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मी झोपलो नव्हतो, पण असं लोळत होतो, म्हणजे लोळत होतो आणि एकाएकीत मला दगडांचा आवाज आला बाहेर. बाहेर दगडांचा आवाज आला की मी उठून पटदिसनं बाहेर आलो. घरात काय लाईट नाही, सगळा अंधार आहे घरात. बॅटरीन लाईट लावली या, बॅटरीन लाईट लावली. आता तुम्हाला भिताड कुठं पडलंय ते दावतो मी. भिताड पडलंय, आपल्या कोंबड्या पण ह्याच्यात धोक्यात येऊ शकतात, आपल्या कोंबड्या पण धोक्यात येऊ शकतात. म्हणून काय करायचंय आता, हा बघा, आता बॅटरीने तुम्हाला दावतो मी. हा बघा, हा बघा इथं, हा बघा ही, हा का हे भिताड इथं पडलंय असं. हा का इथं दगड पडले ते, हा बघा दगड पडले ते. कोमलने इथं अशी भांडी पण ठेवली ती इथंच. सगळ्या कोंबड्याचं आपली जाळी इकडे या, हा का जाळी इकडे या. जाळीच्या कोंबड्या पण आता मला उचलून तुम्हाला सांगतो ठेवायला लागते नेऊन तिकडं पलीकडे. सगळा राडाच आहे आता माझ्या मागं. आता कोमल पण झोपली या, कोमल पण झोपली आहे. त्याच्यामुळं आता काय एकट्याला तुम्हाला सांगतो ही ठोया लागन घरात. आता कोंबड्या इकडं उचलून ठोया लागते न्या, कोंबड्या ठोया लागते न्या. आता हे दगड पडले ते बघितलं की हा का, हा बघा, खोटं बोलणार नाही, दगड पडले ते बघितलं का इथं? हा का अजून पडते ती, बघितले का? हा का दगड पडले ती, ही बिताड पडायला लागले हळूहळू. आणि मित्रांनो मूर पाऊस आहे. पाऊस कसा आहे माहिती आहे का? मूर पाऊस आहे, दिवसभर पाऊस आहे आज. रिमझिम रिमझिम पाऊस बंदच नाही, निबार पाऊस आहे. असा पाऊस आहे की असल्या पावसात जुनी बेताड किंवा तुम्हाला सांगतो जुनं माळवाद हे अशी काय होतं माहिती आहे का, भिजल्यानंतर त्यात पाणी मुरून मुरून ती पडते ती. त्याच्यामुळं काळजी घ्या, आपापल्या आपल्या घराची काळजी घ्या स्वतः, की कसं आहे पडण्याच्या हिशोबात आहे का किंवा कसं आहे. पाऊस तर काय आता बंद होत नाही रातभर, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. मोठा काय पाऊस नाही, पण पाऊस बारीक चालू आहे नुसता. आता मला तुम्हाला सांगतो ती, हा बघा ती भांडी कुठे गेली, भांडी आणि कोंबड्या जाळी उचलायला लागणार आहे. चला तर आता मी ती कोंबड्याची जाळी आणि भांडी उचलून घेतो.
मित्रांनो, कोंबडे जाळी आणि ही भांडी ही सगळं उचलून ठेवली ती आता. आणि आता सगळी झोपली ती, सगळी झोपली ती. पिल्या झोपला, छकुली झोपली, कार्तिकी झोपली. आता तुम्हाला दावतो मी, घरात लाईटच नाही. मी दोन बल आणलं नवीन, नवीन बल आणलं आणि घरी लाईट नाही. ह्या घरातले दोन्ही ह्या खोलीतले दोन्ही बल गेले ती, म्हणून म्हणलं आपलं बल आणावा. तर हा बघा, हा बघा, इथं छकुली आणि कार्तिकी झोपले ती. आणि हा बघा, हा बघा, इकडं कोमल आणि पिल्या झोपला. आणि असल्या पावसात तुम्हाला सांगतो, लाईट नाही, काय नाही, कुठल्या गोष्टी नाही. आणि दादाला मी जेवायला उठवलं कोमलनी, म्हणले दादा जेवायला चला. दादा आणि दादा इदोळा काय म्हणतात, काय म्हणाय पाहिजे दादानी, काय म्हणाय पाहिजे मला सांगा तुम्ही. दादानी म्हणाय काय पाहिजे? दादा काय म्हणलं माहिती आहे का? मला झोप लागली, झोप, मला झोप लागली, मला झोपायचंय. आता पोरी बी आलत्या, तुम्हाला सांगतो, तिकडं आमच्या भावकीत देवदेव होता, ते आपलं हे होतं, काय म्हणते, परड्या भरायचं होतं. तिथनं पोरी जेवण आलत्या, कोमल पण जेवण आलते, तिथनं पोळ्या आलत्या, स्वयंपाक आलता सगळा. आणि भाकरी कमी पडत होत्या म्हणून म्हणलं आपलं दादाला भाकर करावा. आणि दादाला भाकरी कालवून आवडतं म्हणून दादासाठी मी अबदून सबदून भाकर केली. हा, भाकर केली, हे केलं, ते केलं. आणि दादा म्हणतात मला झोप लागली, मला झोपून द्या, मला भूक नाही, मला जेवायचं नाही. मी भाकरी करत होतो त्या टायमाला दादाने सांगितलं असतं तर, मला भूक नाही, माझी भाकर करू नको, कर नका, एवढं बोललं असतं तरी झालं असतं ना सगळं. हा, अक्षरशः दादा आज जेवलं नाही तर. हा, अब्दून सबदून कालवण भाकर काय असेल ते असेल, तुम्हाला सांगतो करायचं. घरात कसं असतं माहिती आहे का, ज्या ज्या त्याच्या घरच्या अडचणी ज्या त्याला माहिती असतात. आणि महत्त्वाचा मुद्दा की इथं म्हणजे आमच्या घरात तुम्हाला सांगतो शिवता शिवत करत नाही ती, शिवता शिवत करत नाही ती. कारण त्या गोष्टीचं, कारण की आपल्या घरात आहे देवबाप्पा परडी, तुळजापूरच्या आईची परडी आहे, त्याच्यामुळं शिवता शिवत जमत नाही.
हां, ज्या ज्या घरात देव नाही ती शिवता शिवत करतात, सगळं करतात. तसं आपल्या इथं जुळत नाही. हां, महत्त्वाचा मुद्दा. म्हणून तुम्हाला सांगतो, भाकरी करण्याची वेळ माझ्यावर येते. हे आज तुम्हाला व्हिडिओमधनं मी सांगतो. आता लाईट नाही, काय नाही, बॅटरी लावली मी समोर. तुम्ही म्हणत असाल की केशव दादा तुम्ही स्वयंपाक का करता, केशव दादा तुम्ही स्वयंपाक का करता? स्वयंपाक करण्याचं कारण फक्त एवढंच आहे, आपल्या घरात आहे तुळजापूरच्या आईची परडी, देवाची परडी या. तिथं देवाला, त्या देवाला शिवता शिवत जमत नाही. लेकरं बाळं इकडं तिकडं जाय मग आम्ही 5 दिवस देवाकडे जात नाही. 5 दिवसानंतर देवपूजा असते चालू. 5 दिवस देवपूजा करायची नाही, काय नाही, काय नाही. आपलं जसं असेल तसं करायचं, भाकरी घालून घालायचं. शिवता शिवत असेल तर ज्यांना घालायचं, आपण करायचं ना आपण खायचं. कमी जास्त पडलं वडापाव आणणे, भेळ आणणे, कुठं हॉटेलमधनं काय खायला आणणे, हे तर चालूच असतंय दिवसभर. पण रोज रोजच हॉटेलमध्ये जायचं आणि हॉटेलमधनं रोज रोजच, आता घरातलं लेकरं तुम्हाला सांगतो, 3 पोरी, 3 लेकरं, दादा, मी, कोमल, रोजचा 1000-1 रुपये तर सहजच लागते, बरोबर का ना? 1000 रुपये तर सहज लागते. मग आपली ऐपत आहे का 1000 रुपये रोज घालवायची, आयतंच जेवण करून आणण्याची घालण्याची? नाही. आपण आपल्या पद्धतीने राहिलं पाहिजे, आपण आपल्या पद्धतीने राहिलं पाहिजे. जसं येतंय त्याच पद्धतीने खर्च केला पाहिजे, ज्या पद्धतीने येतंय त्याच पद्धतीने खाल्लं पाहिजे. आणि दादा जेवलं नाही तर लय अवघड आहे. जेवायच्या आधी जर मला सांगितलं असतं तर मी की भाकरी केल्या नसत्या. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दादाला भूक नसती. कारण दादाला भूक का नसती? दादा येत्यात गावात फरसाना, बांबू, शेव, चिवडा, कुरकुरं सुरकुरं, तुम्हाला सांगतो शेंगदाण्याचं लाडू बिडू सगळं खाऊन पोट भरून दादा येत्यात. सकाळनं गेलं ना देवाच्या पाया पडायला, तिथं गेल्यावर दादा तुम्हाला सांगतो जेवण करत्यात. ते आपलं जेवण म्हणतोय, आपलं हे खात्यात आहे, शेव चिवडा हे खात्यात आहे, फरसाणं, म्हैसूरपाक, गुढी शेव हे करत्यात आहे, खात्यात आहे. पण इथं म्हणायचं यायचं भूक नाही, हे होतंय ते होतंय, मला चवच नाही, मला चावतच नाही. चावत नसलं तर माणसाने तुम्हाला सांगतो थोडी भाकर भिजाय घालावा.
शाबू पटत नाही, भगर पटत नाही, लापशी पटत नाही, हा शिरा पटत नाही, उपीट पटत नाही. जास्त बिस्किट दिलं तेवढ्या पुरतं पोट भरतंय, परत अजून जेवायला लागतंय. महत्वाचा मुद्दा, भाकर कालवूनच टचून खाल्ली पाहिजे. हां, पिल्याला बघितलं का? पिल्या म्हणजे तुम्हाला सांगतो, पिल्या काय खातो? अहो पिल्या तुम्हाला सांगतो, त्याला कुठली गोष्ट असून द्या, कुठली गोष्ट खायच्या बाबतीत कुठल्याच गोष्टीला नाही म्हणणार नाही, ते खात राहतो. त्याने मला आठवतच नाही की त्याने मिठाचं आळणी तिखटन हे बघितलंय म्हणून, विषयच नाही. आता एवढं रात्रीचा व्हिडिओ बनवायचा मित्रांनो, कारण ते बिताड पडायला लागलं होतं, पडलं, दगडाचा आवाज आला धडा धडा, आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो उठलो आणि ती भांडी उचलली, जाळी उचलली कोंबड्याची, तिकडं आणून ठेवली, कारण ती जाळी होती बिताडाच्या कडेला. कोंबड्या सगळ्या मेल्या असत्या. आता तर कोंबड्या आणल्या त्या, त्या अजून बाईचं मला नेमकं पैसे द्यायचे ते तवर तर कोंबड्या मग गायबच होत्या रात्री. काय सांगावं कितीक पडतंय कितीक नाही, पण ते पडलं असतं तर तुम्हाला सांगतो सगळं नुकसान झालं असतं आपलं. त्याच्यामुळं आवाज आला की लगेच उठलो आपलं, बाहेर येऊन बघितलं तर व्यवस्थित आहे, कशाचा विषय नाही. चला मित्रांनो, आता झोप लागली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.